यशश्री शिंदे हत्या प्रकरणात आरोपी दाऊद शेख याला सात तारीखपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यशश्री शिंदे भेटायला येत नसल्याने दाऊद चिडला होता. तिने त्याच्यासोबत बंगळूरला यावं अशी दाऊदची इच्छा होती, पण तिला ते मान्य नव्हते आणि त्यामुळे त्यांचं भांडण झालं आणि नंतर त्याने तिची हत्या केली. दोन हजार एकोणीसचा गुन्हा सोडून त्याच्यावर इतर कोणताही गुन्हा दाखल नाही आहे. त्याने वापरलेले हत्यार कुठे फेकले आहे याची चौकशी पोलीस करणार आहेत. मोहसिन हा दाऊद जिथे राहतो गुलबर्गला तिथे राहणारा व्यक्ती आहे. जेव्हा दाऊद यशश्रीसोबत संपर्क करू शकत नव्हता तेव्हा तो याच्या मोबाईलवरून संपर्क करायचा. यशश्री शिंदे ही जेव्हा दाऊदला भेटण्यास नकार देत होती तेव्हा तेव्हा दाऊद तिला काही फोटो अपलोड करण्याच्या धमक्या देत होता आणि त्याने ते फोटो अपलोड देखील केले होते. मात्र ती जेव्हा भेटायला आली तेव्हा फोटो डिलीट केले असे दाऊदने सांगितले आहे. तेवीस जुलैला दाऊद कर्नाटकवरून उरणला आला होता. चोवीस तारखेला दोघेही जुईनगर रेल्वे स्टेशनवर भेटले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उरणला भेटले. त्या दिवशीच त्याने तिला मारले. दाऊद याने ठरवूनच यशश्री शिंदेची हत्या केली आहे.
माहिती त्याच्याबद्दल मी का सांगू शकत नाही, कारण ते फोटो मी बघितलेले नाही आहे. त्याचा तिचा मोबाईल पण आमच्याकडे अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे आणि याने डिलीट केलेले फोटोचं पण रिट्रीव्ह करायचं काम चालू आहे. त्यामुळे ते कशा पद्धतीचे होते हे मला आम्ही ह्या ठिकाणी नाही सांगू शकत आपल्याला. पण जे काही असेल त्याच्यामध्ये मुद्दा हा आहे की तिची इच्छा नसताना तिला कुठल्या तरी गोष्टीची भीती दाखवून बोलवणे आणि याच्यातनं कृत्य करणे हे बेकायदेशीर कृत्य आहे. त्याच्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे.
हथियार वाला पार्ट हिंदी में बता.
बेसिकली अँगल तो त्याला कम्युनल देण्याचा म्हणजे असं काही विषय इथं अजूनपर्यंत काही दिसत नाही. चर्चा काही जरी असल्या तरी हा केवळ एकमेकाच्या संपर्कात आहे असं आता तरी दिसतंय. आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये ज्या गोष्टी जसे जसे पुढे येतील त्या आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करू, पण सध्या तरी तसं काही दिसत नाहीये.
काले सर, क्या दाऊद के
तो आरोपी आहे तो मुलीला ब्लॅकमेल करत होता. सात दिवसांनी कस्टडी दिलेली आहे आणि लग्न करण्यासाठी तो तगादा लावत होता.
सो बेसिकली यांचा जरी परिचय असला एकमेकांशी, डिसीजचा आणि ॲक्युजचा, तरी ती त्याला भेटायला रिस्पॉन्ड करत नव्हती. त्याच्यामुळे हा याच्यामध्ये आणि तिच्यामध्ये भांडण झालं. भांडणामध्ये त्या रागामध्ये येऊन आधीच आणलेल्या चाकूने तिची हत्या केली. त्याला आपण टेक्निकल अनालिसिसनुसार आता सांगितलं की एकोणतीस तारखेला सकाळी ताब्यात घेतलं. ॲट्रॉसिटीचं सेक्शनाची वाढ करून ॲट्रॉसिटी कोर्टात हजर केलं. सात तारखेपर्यंत पोलीस कस्टडी त्याला दिलेली आहे. आणि तो जो माझ्यासोबत तू बँगलोरला चल अशा प्रकारचा तगादा तो लावत होता, ज्याला ती रिस्पॉन्ड करत नव्हती आणि जर मला तू भेटली नाहीस तर मी तुझ्या आणि माझे जे काही फोटो माझ्याकडे आहेत ते व्हायरल करेल, अशा प्रकारे धमकी देऊन तिला तो जबरदस्ती करून बोलत होता भेटायला.
फेसबुकचे काही कमेंट्स आहेत किंवा त्यांचे जे हे रील्स त्याने टाकले त्याच्यामध्ये फसवणूक, म्हणजे एखादी मुलगी पाच सहा वर्ष राहते आणि फसवणूक करते अशा प्रकारचे रील्स जास्त आहेत.
बरोबर.
अशा कुठलं अँगल आहे का त्याच्यामध्ये की तिने त्याला फसवलं, म्हणजे शेवटच्या क्षणाला ती नकारली किंवा दुसऱ्या कोणाशी लग्न?
त्याचं त्याचं कसं आहे की तो ती जेव्हा रिस्पॉन्ड करत नाही किंवा जो काही राग आहे <clears throat> तर तो सांगायचा की मी आपल्या सोबतचे फोटो मी काही अपलोड करेल, आणि त्याने केले. आणि नंतर त्याचं म्हणणं आहे की मी ते डिलीट पण केले मला जेव्हा ती भेटायला आली. म्हणजे हा थोडासा ब्लॅकमेलिंगचा पण प्रकार आम्हाला दिसतो.
दुसरं एक, ज्या मित्राने त्याला पैसे पाठवले, अ, हत्येच्या नंतर त्यानं कोणाला या अ, घटनेबद्दलची माहिती दिली होती की माझ्या हातून
सर, जब
नाही, असं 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 तो काही बोललेला नाही अजूनपर्यंत की त्याने कोणाला सांगितलं होतं.
हे कृत्य झालेलं आहे आणि मला आता माझ्याची गरज आहे?
त्याने केलं आणि तो निघून, आणि तसंही तो जाणं येणं करायचा, त्याच्यामुळे आला आणि परत गेला, एवढाच तो विषय होता.
फोटो क्या?
नाही, नॉर्मल असावे, फार काही त्याच्यात असं हे नाही.
तर घटनेचे किती दिवस अगोदर तो यावेळेस उरणला आला?
बावीस तेवीसला आला सकाळी अकरा वाजता.
तर तिथून डायरेक्टली तो घरी गेलेला की डायरेक्टली हायडिंगलाच गेला?
इथून निघाला नाही, तो घरी नाही गेला, नातेवाईकाकडे गेला आणि तिथून मग तो त्याला लक्षात आलंच असेल तोपर्यंत, मग तो लपायसाठी त्याने जे काही त्याला मार्ग पर्याय उपलब्ध होते ते त्याने करण्याचा प्रयत्न केला.
त्याचा फोन पंचवीस तारखेला ऑफ झाला की त्याच्यानंतर
नाही, तेव्हाच ऑफ झाला, त्याच दिवशी सेम डेला.
त्याच दिवशी?
त्याच्यामुळे ते जास्त चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी.